नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर ही जी नवीन जाहिरात आहे ती MahaIT corporation limited भरती 2025 अशा स्वरूपाची आहे. तर याच्यामध्ये Maharashtra Institute Technology Corporation Limited असं लॉंग फॉर्म आहे. तर going to conducted new recruitment HOD Mumbai. Interested and eligible candidates apply through email before last date. 18 June 2025 last date आहे. त्याच्या अगोदर आपण सर्व ॲप्लिकेशन सबमिट करायचे आहेत MahaIT या वेबसाईटसाठी. तर HOD नावाची दोन पदे आहेत त्याच्यामध्ये. यासाठी आपल्याला तुमच्या लक्षात आलं असेल, IT शब्द म्हटल्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तर यामध्ये आपल्याला सर्व स्किल्स आवश्यक आहेत. त्यासाठी बेसिक ज्यांनी ते सांगितलेलं आहे ते बॅचलर डिग्री आवश्यक आहे आणि ती. तर मित्रांनो, हा जो अर्ज करायचा आहे तुम्हाला तो ईमेलद्वारे करायचा आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्ही भरू शकता, ठीक आहे. ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही भरू शकता. तर अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे 18 जून 2025. त्याच्या अगोदर तुमचा तो अर्ज पोचला पाहिजे. याला विभाग प्रमुख म्हणायचं आपण HOD. शैक्षणिक पात्रता इथे जाहिरातमध्ये पूर्ण दिलेली आहे आणि नोकरीचे ठिकाण मुंबई आहे. ऑनलाईन ईमेलने करायचे आहे आणि ऑफलाईन पण करू शकता तुम्ही. ईमेल दिलेला आहे बघा, rupali.gaikwad@mahait.org. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे तिसरा मजला, APJ house, Dinshaw Wacha road, Churchgate, Mumbai. ठीक आहे. तर मित्रांनो, 18 जून 2025च्या अगोदर ही जाहिरात तुम्हाला पाठवायची आहे. त्याच्यामध्ये टोटल दोन वॅकन्सीज आहेत. जाहिरात नीट तुम्ही लिंक वगैरे बघितली तर तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. B.Tech Engineering, Information Technology, MCA from reputed institute. वेतन श्रेणी बघा, मुख्य वेतन श्रेणीवरती आपण फोकस करतो. 1.75 ते 3पर्यंत आहे CTC per month.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जाहिरात जरा व्हेरीफाय करा, व्यवस्थित बघा. त्याच्यामध्ये कुठं टायपिंग वगैरे मिस्टेक काय असेल तर आम्हाला सुचवा, आम्ही बदल करू. 18 जूनपर्यंत मुदत आहे, तर आम्ही पण नेटवरून घेत असतोय, तर काय असेल तर सुचवा. जाहिरात बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत राहीन. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा.